अहमदनगर जिल्ह्यातील राजकीय दृष्ट्या संवेदनशील असलेला मतदारसंघ म्हणजे राहुरी विधानसभा मतदारसंघ. राहुरी म्हटलं की आपल्या समोर येतो तो म्हणजे कर्डिले विरुद्ध तनपुरे असा संघर्ष. 2009 आणि 2014 अशा दोन्ही वेळेस झालेल्या तनपुरे विरुद्ध कर्डिले यांच्यातील लढतीत तनपुरे यांनी अनेक चेहरे बदलले, पण निवडून आले ते शिवाजीराव कर्डिलेच. मात्र 2019च्या लोकसभेला Prajakt Tanpure यांनी शिवाजीराव कर्डिले यांचा पराभव करत कुटुंबाचा 15 वर्षांचा राजकीय वनवास संपवला. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर Prajakt Tanpure यांनी शिवाजी कर्डिले यांचा 23,326 मतांनी पराभव केला होता. यंदा शिवाजीराव कर्डिले यांनी त्यांच्याच त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी पुन्हा एकदा राहुरी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. काही काळापूर्वी अशा चर्चाही सुरू होत्या की कर्डिले यंदा श्रीगोंद्यातून निवडणूक लढवतील, मात्र आपण राहुरीतूनच निवडणूक लढवणार आहोत असं सांगत कर्डिले यांनी एक प्रकारे Prajakt Tanpure यांना आव्हानच दिलंय. त्यामुळे शिवाजीराव कर्डिले 2019 मधील पराभवाचे उट्टे काढण्यासाठी यशस्वी होतील का? राहुरी मतदारसंघातील त्यांची ताकद किती आहे त्याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वार आमदारकीचं. आधी आपण जाणून घेऊया शिवाजीराव कर्डिले यांची मतदारसंघातली ताकद किती आहे. तर दररोज गावातून दूध गोळा करून आणि ते तालुक्याच्या ठिकाणी विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणारा दूध व्यावसायिक 3 वेळा अहमदनगर उत्तर आणि 2 वेळा राहुरी विधानसभेचा आमदार होतो, ही काही सोपी गोष्ट नाहीये. मात्र शिवाजीराव कर्डिले यांनी हे करून दाखवलंय. प्रचंड जनसंपर्क आणि जिल्ह्यातील सोयरे धायरे ही त्यांची बलस्थानं. अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात शिवाजीराव कर्डिले हे नाव वगळून चालणारच नाही. एकीकडे विखे आणि बाळासाहेब थोरात यांच्यासारखे मोठे प्रस्थ नगरच्या राजकारणात पुढे आले असताना शिवाजीराव कर्डिले यांची सुद्धा नगरमधील मातब्बर नेत्यांमध्ये गणना होते. तसं बघितलं तर शिवाजीराव कर्डिले हे आतापर्यंत फक्त एकदाच आमदारकीच्या निवडणुकीत पराभूत झाले. दूध व्यवसायातून वाढलेल्या ओळखीचा उपयोग त्यांनी बोरानगर येथील प्रश्न सोडवण्यासाठी केलाय आणि यातूनच त्यांचा जनसंपर्क आणखी वाढला आणि शिवाजी कर्डिले यांना गावानं सरपंच केलं आणि इथूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा झाला असं सुद्धा म्हटलं जातं. 1995 साली शिवाजीराव कर्डिले यांनी नगर उत्तर विधानसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि विजय सुद्धा मिळवला. पुढे 1999 मध्ये शिवाजी कर्डिले यांनी पुन्हा अपक्ष निवडणूक लढवली आणि ते ती निवडणूक जिंकले सुद्धा. 2002 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून कर्डिले यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं. 2004 मध्ये पुन्हा राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत ते आमदार झाले. मात्र त्यानंतरच्या काळात शिवाजीराव कर्डिले हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपकडे गेले. तिथेही 2009 आणि 2014 या दोन्ही विधानसभा निवडणुकीत शिवाजी कर्डिले यांनी विजय मिळवत राहुरीमध्ये आपलंच वर्चस्व आहे हे दाखवून दिलंय. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या Prajakt Tanpure यांनी शिवाजीराव कर्डिले यांना पराभवाचा धक्का दिला. आता याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी कर्डिले यांनी दंड थोपटले.
शिवाजीराव कर्डिले यांनी निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व त्या हालचाली सुद्धा सुरू केली आहेत. लोकांच्यात मिसळणं, जनतेचं म्हणणं ऐकून घेणं आणि त्यावर तोडगा काढणं हे त्यांचे प्लस पॉइंट. यामुळे शिवाजीराव कर्डिले यंदा Prajakt Tanpure यांच्या समोर मोठं आव्हान उभं करतील असं देखील बोललं जात आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सोयरे धायरे ही सुद्धा शिवाजीराव कर्डिले यांची बलस्थानं आहेत. शिवाजीराव कर्डिले यांना एकूण 3 मुली आहेत. यातील मोठी मुलगी काँग्रेस नेते खोतकर यांच्या घरात दिली आहे, दुसरी मुलगी राष्ट्रवादीच्या जगताप यांच्या घरात दिली आहे, तर तिसरी मुलगी शिवसेनेच्या गाडे यांच्या कुटुंबात दिली आहे. या दिग्गज घराण्यांशी संबंध राहिल्यानं याचा फायदा कर्डिले यांना मोठ्या प्रमाणात या राजकारणात होताना दिसतो. शिवाजीराव कर्डिले यंदाच्या राहुरी विधानसभेत बाजी मारतील अशी शक्यता असल्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे अहमदनगरमधील मोठं प्रश्न म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुजय विखे पाटील यांचा त्यांना असलेला पाठिंबा. खरं तर काही दिवसांपूर्वी अशा चर्चा होत्या की सुजय विखे हे राहुरीमधून विधानसभा लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र स्वतः सुजय विखे यांनी या चर्चा हाणून पाडल्यात आणि राहुरी मतदारसंघातून शिवाजीराव कर्डिले हेच भाजपचे उमेदवार असतील असं जाहीर केलंय. एवढंच नव्हे तर 2019 आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिवाजीराव कर्डिले यांनी माझ्यासाठी प्रचंड मेहनत घेतली होती. तसंच त्यांनी 2 वेळा राहुरी विधानसभेचं प्रतिनिधित्व केल्यानं यंदाही तेच उमेदवार असतील असं सांगायला सुद्धा सुजय विखे पाटील विसरले नाहीत. त्यामुळे शिवाजीराव कर्डिले यांना राहुरी विधानसभा निवडणुकीत विखे पाटलांची भक्कम साथ मिळेल हे मात्र नक्की दिसतंय. तर दुसरीकडे Prajakt Tanpure यांच्याबाबत मतदारसंघातील जनतेच्या मनात काही प्रमाणात नाराजी दिसते. 3 तालुक्याचा मिळून हा मतदारसंघ बनल्यामुळे मतदारसंघाचा सर्वत्र विकास झाला नाही अशी चर्चा मतदारसंघातील आहे आणि त्याचा फटका तनपुरे यांना नुकत्याच पार पडलेल्या अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीतही बसलाय. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके विजयी झाले असले तरीही राहुरीतून त्यांना अपेक्षित मतं काही मिळाली नाहीयेत. निलेश लंके यांना या राहुरी विधानसभा मतदारसंघातून 94,967 मतं मिळाली, तर विखे यांना 1,06,903 मतं मिळाली. विखेंना लंकेपेक्षा 11,936 मतं ही अधिकच होती. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्राजक्त यांना खरं तर अधिकचा गृहपाठ करावा लागणार आहे. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे Prajakt Tanpure हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे भाचे आहेत. 2014ला तिकीट वाटपाच्या वेळी जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यातील अंतर्गत संघर्षामुळे Prajakt Tanpure यांचं तिकीट कापण्यात आलं आणि अजितदादांनी यावेळी मुद्दाम शिवाजी गाडे यांना तिकीट दिलं अशा चर्चाही मोठ्या प्रमाणात सुरू होत्या.
तेव्हा तनपुरे कुटुंब अजितदादांवर चांगलंच नाराज देखील होतं. आता तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर प्राजक्त तनपुरे यांनी शरद पवारांची साथ दिल्यानं अजित पवारांच्या मनात तनपुरे यांच्याबद्दल राग असणारच, तर त्यासाठी अजित पवारांनी मोर्चे बांधणीला सुद्धा सुरुवात केली आहे. प्राजक्त तनपुरे यांना विधानसभेच्या राजकारणातून वजा करण्यासाठी अजित पवार शिवाजीराव कर्डिले यांना बळ देण्याची शक्यता आहे. मधल्या काळात शिवाजीराव कर्डिले यांनी अजित पवारांची भेट घेतल्यानं या शक्यतेला आणखी बळ मिळालंय. मात्र अजितदादांच्या सोबतची चर्चा ही राहुरी तालुक्यातील डॉक्टर बाबूराव दादा तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संबंधित होती. हा कारखाना बंद पडल्यानं तो थकीत कर्जापोटी जिल्हा सहकारी बँकेनं ताब्यात घेतलाय आणि तो भाडेतत्वावर अजितदादांनी चालवण्यास घ्यावा या संदर्भात चर्चा झाली असल्याचं स्पष्टीकरण कर्डिले यांनी दिलं होतं. मात्र तरीही या भेटीत विधानसभेच्या अनुषंगानं चर्चा झाल्याच असल्याचं बोललं जातंय. एकूणच काय तर पारंपरिक मतदार आणि विखे पाटील प्लस अजित पवारांची साथ या ताकदीमुळे यंदाच्या राहुरी विधानसभा निवडणुकीत शिवाजीराव कर्डिले राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्राजक्त तनपुरे यांचा सहज पराभव करू शकतात असं मतदारसंघातील एकूण वातावरण झालंय. तर बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? 2019 मधील पराभवाचा वचपा काढण्यास शिवाजीराव कर्डिले यांना यश मिळेल का? प्राजक्त तनपुरे यांचा करेक्ट कार्यक्रम करत आपणच राहुरीचे किंग आहोत हे शिवाजी कर्डिले पुन्हा एकदा दाखवून देतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.